नमस्कार, मी भवर श्रावण सखुबाई गणनाथराव भवर. सर्वांना सप्रेम जय भीम. विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. माझा कविता संग्रह SHRAVAN SIR यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित एक कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे भीमा तुझ्यामुळे. भीमा तुझ्यामुळे. भीमा, तुम्ही ज्ञानाच्या अथांग महासागरात वावर करून ज्ञानसूर्य झालात. भीमा, तुम्ही ज्ञानाच्या अथांग महासागरात वावर करून ज्ञानसूर्य झालात आणि आमच्या उज्ज्वल भविष्याचे मार्गदर्शक. न्याय, समता आणि बंधुता, न्याय, समता आणि बंधुता प्रस्थापित करण्यासाठी उभं आयुष्य झगडीत राहिलात. न्याय, समता आणि बंधुत्व प्रस्थापित करण्यासाठी उभं आयुष्य झगडत राहिलात आपल्याच लोकांसाठी, मनोभेद न करता, आमच्यासाठी. भीमा, भीमा, आज तुम्हीच दाखवलेल्या वाटेवर अख्खं जग चालतंय. भीमा, आज तुम्हीच दाखवलेल्या वाटेवर अख्खं जग चालतंय धम्माच्या सम्यक मार्गावर. भीमा, आज खातो तो घास, भीमा, आज खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त तुमच्यामुळे. भीमा, आज खातो तो घास आणि घेतो तो मोकळा श्वास तुमच्यामुळे. भीमा, तुमच्यामुळे. धन्यवाद.